पत्रकार घाबरले, अरे राष्ट्रपतींच्या उल्लेखाच्या ऐवजी बाबांनी पहिल्यांदा पत्नीचा उल्लेख केला, असं का केलं? कार्यक्रम झाल्यानंतर पत्रकारांनी गराडा घातला आणि विचारलं त्यांना, तेव्हा बाबांनी सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये माझी पत्नी जर नसती तर हे डोंगरा एवढं काम मी कधीही उभा करू शकलो नसतो. तेव्हा हे पुस्तक निर्मितीमध्ये तुम्हीच मगाशी जे म्हणालात की माझ्या कुटुंबियांचा, विशेषतः माझ्या पत्नीचा खूप मोठा सहभाग आहे, त्यामुळे त्यांचा उल्लेख करणं, डॉक्टर मानसी जाधव यांचा उल्लेख करणं आवश्यक आहे. इथं शब्दवेत्ते माननीय काकडे साहेब, माननीय कुंभार सर, माझ्या माहितीप्रमाणे कुंभार सरांचं किंवा काकडे सरांचं गोल्डन पेजच्या वतीनं एखादं पुस्तक आता नजीकच्या काळामध्ये येतं आहे असं बरोबर आहे ना सर? हां, मला असं कळालेलं आहे. तर खूप छान वाचक असणारी, लेखक असणारी मंडळी या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. या सर्वांच्या साक्षीनं पहिल्यांदा मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून माझे बंधुतुल्य स्नेही, संवेदनशील मनाचे शिक्षक श्री chandrakant jadhav sir यांच्या कथा आणि चिंतन या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी पहिल्यांदा सहर्ष जाहीर करतो. हे पुस्तक ज्यांनी प्रसिद्ध केलं ते श्री जोशी काका, हे 9 भाऊ आहेत. मी अगदी अनौपचारिक बोलतोय, ते 9 जण आहेत आणि ते सगळे नवनाथ आहेत. त्या सगळ्यांची नावं शेवटी नाथ नाथ आहेत. पण पुस्तक विकणं किंवा पुस्तकाचं जग हा व्यवसाय न मानता समाजाला आनंदी करण्याची परमेश्वरानं आम्हाला दिलेली ही संधी आहे असं मानून पुस्तक जगामध्ये वावरणारे हे कुटुंब आहे. त्यांचंही मी या ठिकाणी हे पुस्तक अतिशय चांगल्या पद्धतीनं सिद्ध केलं त्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. इथे जाधव सरांचं कसं आहे पहा, त्यांची जन्मभूमी शाळगाव, त्यांची कर्मभूमी म्हणजे ते नोकरीला आहे कृष्णा काठावरती अंकलखोपला, म्हणजे माझ्या गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती. आणि पुस्तक प्रकाशन समारंभ या कराडमध्ये होतोय कारण ते राहतात इथं. एखादा पुस्तकाचा प्रकाशन समारंभ एवढ्या लोकांच्या उपस्थितीत साजरा करणं, त्याच्यासाठी या माणसानं किती एक आठवडाभर कष्ट घेतला असेल हे मी अगदी पुरेपूर जाणतो. पुण्यामध्ये आम्ही बऱ्याच वेळेला काही पुस्तकांच्या प्रकाशनाला जातो. एक 20भर लोक की जे पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, जिथं दगड मारला की तो एखाद्या विद्वानाला लागतो असं समजलं जातं, तिथं 20भर लोक कसे तरी येतात. खूप छान संख्येने आपण सगळेजण उपस्थित आहात. मी अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी मनस्वी आनंद व्यक्त करतो आणि मी म्हटल्याप्रमाणे एक 10च मिनिटामध्ये मी माझी भूमिका अध्यक्षांची या ठिकाणी मांडतो. आत्ता मोहिते सरांनी पण त्यांच्या विवेचनामध्ये साहित्य हा शब्द वापरला आणि बोलता बोलता ते म्हणाले, साहित्य लेखन समाजाचं हित करतं. म्हणजे त्याची फोड किती सुंदर आहे बघा. साहित्य स अधिक हित, म्हणजे जे समाजाचं हित करतं, जे समाजाचं भलं करतं, ज्यातनं समाजाचं चांगलं होतं, अशा लेखाला आपण साहित्य असं संबोधतो. एक वाक्य आहे बघा, बुडते हे जन देखवेना डोळा. साहित्यिकाची भूमिका या वाक्याच्या अवतीभोवती फिरत असते. तो का लिहितो? वेळ घालवण्यासाठी लिहितो का? टाइमपास करण्यासाठी लिहितो का? तर मी वाक्य म्हणलं की बुडते हे जन देखवेना डोळा. हा समाज किती विक्षिप्त परिस्थितीतून चाललेला आहे, कोणत्या दिशेला चाललेला आहे, हे साहित्यिकाला बरोबर उमजतं, बरोबर कळतं. म्हणून म्हणतात की साहित्यिक जर झोपला तर समाज झोपतो आणि समाज जर झोपला तेव्हा साहित्यिक जागा असतो, त्याची लेखणी काय असते? जागी असते. Chandrakant jadhav सरांनी बुडते हे जन देखवेना डोळा या भूमिकेतून या पुस्तकाची निर्मिती केली आहे. का मी तुम्हाला दोनच कथांचा उल्लेख देऊन सांगणार आहे, दोनच कथांचा. या पुस्तकामध्ये सौंदर्य कुरूपता, विधायक विघातक, चांगलं वाईट ह्या लढाईचा एक संघर्ष या पुस्तकामध्ये रेखाटलेला आहे. त्यांच्या बहुतांश कथा या सगळ्या वृत्तींभोवती केंद्रित आहे आणि त्याच्यातनं प्रत्येक कथेमधनं त्यांना असं सांगायचं आहे की मानवाच्या इतिहासामध्ये कायम पहिल्यापासून चांगल्याचा विजय झालेला आहे, विधायकतेचा विजय झालेला आहे, चांगुलपणाचा विजय झालेला आहे. त्यामुळे हे पुस्तक कथा आणि चिंतन मला समाजामध्ये विधायकतेची, चांगुलपणाची, माणसाच्या जगण्याच्या शाश्वत मूल्यांची पेरणी करणारं हे पुस्तक खूप महत्त्वाचं वाटलं. कसं ते तुम्हाला सांगतो अगदी थोडक्यामध्ये, दोन ह्याच्यामध्ये. याच्यामध्ये मोहिते सरांनी खूप छान कथांचं वर्णन केलं, काय कथा लिहिल्या आहेत, कसं चिंतन लिहिलं आहे. पण चिंतन लिहिण्यापाठीमागं माझ्या समजुतीप्रमाणे जाधव सरांची एक भूमिका आहे, कारण तेच म्हणतात त्यांच्या मनोगतामध्ये. मी भाऊसाहेब खांडेकरांची एक दोन पुस्तकं वाचली, मी खलील जिब्रांच्या रूपक कथा वाचल्या आणि मला असं जाणवलं थोडंसं, कदाचित तो माझा अज्ञानपणा असेल, की भाऊसाहेबांना जे मूल्य समाजासमोर ठळक करायचं आहे ते पटकन समजतंय असं मला वाटत नाही. दोन मेघ नावाची भाऊसाहेब खांडेकरांची रूपक कथा आहे, अतिशय सुंदर कथा आहे, पण पटकन त्याचं मूल्य समाजापर्यंत जात नाही. हे माझ्या कथेचं मूल्य, माझ्या कथेतली चांगुलपणाची, माझ्या मनाची चाललेली घालमेल ही त्या कथेनंतर वाचकांच्या मनात कमीत कमी प्रमाणात निर्माण व्हावी आणि त्याला माझी कथा पटकन त्याच्या अंतःकरणापर्यंत जाऊन भिडावी, म्हणून मी खाली त्या कथेनंतर चिंतन नावाचा एक छोटासा काय केलाय, भाग लिहिलाय. असा प्रयोग मराठी साहित्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे अतिशय दुर्मिळ आहे. कदाचित हे दुसरं किंवा तिसरंच अशा स्वरूपाचं पुस्तक असेल की जे कथा लिहिल्यानंतर त्याच्या खाली काय केलंय, चिंतन रेखाटलेलं आहे किंवा चिंतन लिहिलेलं आहे. मला या संग्रहामधल्या 46 कथा आहेत, 139 पानांचं अतिशय सुरेख पुस्तक आहे. तुम्ही नक्की एका बैठकीमध्ये वाचून काढाल, एका पाठोपाठ एक कथा, एका पाठोपाठ एक कथा, काही रूपक कथा आहेत. तुम्ही म्हणाला तर कोणत्याही कथेमध्ये नायक नाही आहे. एक काळजी नावाची छोटीशी कथा आहे याच्यामध्ये, काळजी. आणि घरातल्या दैनंदिन व्यवहारावरती किंवा दैनंदिन कामकाजावरती ती कथा आहे. फार सोपी आहे. लेखक सरबत करत असतो आणि त्या एक पेला सरबतामध्ये भरपूर साखर घालतो. म्हणजे असं म्हणू, 1 लिटर पाण्यामध्ये 1 किलो साखर घातली. तेवढ्यात दुसरा मित्र आला, तो म्हणाला, अरे तू किती जरी साखर घातलीस तरी हे सरबत कडूच होणार आहे, हे सरबत तुरट होणार आहे, सरबत आंबट होणार आहे. मी बघ काय करतो. त्यानं 1 किलो पाण्यामध्ये 2 किलो साखर घातली आणि त्यानं सांगितलं, बघ सरबत आंबटच झालं, सरबत तुरट झालं. तिसरा मित्र येतो, तसंच करतो. मी काळजीत पडलो, आता मी 1 लिटर पाण्यामध्ये 1 किलो साखर घातली, माझं सरबत गोड होईल का? आणि तिथं ती कथा संपली. आता काय तात्पर्य याच्यातलं?
थोडासा आपणाला काय करायला लागतो? विचार करायला लागतो. मला असं वाटतं, जेव्हा कवीची कविता, साहित्यिकाचं साहित्य, कथाकाराची कथा वाचल्याबरोबर ती जर अंतःकरणाला थेट भिडली तर ती अव्वल दर्जाची असते. आणि आपल्याला जर ती विचार करायला लावायला लागली तर ती कथा आपण परत सोडून देतो. हे ते जाधव सर आणि ते बघतील, काय करायचं आम्हाला. असा वाचकांचा तसाच विचार प्रवाह आहे. आणि म्हणून त्यांना लिहावं लागतं की साखर ही गोड असते हे विश्वात्मक त्रिकालाबाधित सत्य आहे. आपला जर आपल्या कृतीवर विश्वास असेल तर दुसऱ्याला घाबरण्याची, दुसऱ्याचा विचार करण्याची गरज नाही. संपलं ते. म्हणजे अशा स्वरूपामध्ये या कथा जास्तीत जास्त वाचकांच्या पर्यंत, कारण हा लेखक शेतीमातीतनं वर आलेला आहे. हा लेखक एसीमधला लेखक नाही आहे, हा लेखक टेबल खुर्चीवरचा लेखक नाही आहे, शाळगावसारख्या छोट्या गावातनं आलेला आहे. त्याच्यामुळे वाचकांचा आवाका, मी कोणत्या घटकासाठी लिहितो, मी कुणासाठी लिहितो, हे पुस्तक माझं कोण वाचणार आहे, माझ्या शेतीमातीतले लोक वाचणार आहेत, त्यांना हे कळलं पाहिजे म्हणून ते लिहितो. एक घाणे, मी सांगतो दोनच कथा मी सांगेन. एक घाणेरडा राजहंस, नाव कसं आहे बघा, राजहंस देखना, राजहंस राजबिंडा, पांढरा स्वच्छ, पांढरा शुभ्र, पाहत राहावा असा पक्षी, आणि त्याला नाव दिले घाणेरडा राजहंस. तळ्यामध्ये राजहंस फिरत असताना आसपासचे शेजारचे बेडूक, अन्य प्राणी खेळत असताना त्या राजहंसच्या पंखावरती तळ्यातली घाण किंवा चिखलाचा एक टिपका पडतो, समजून घ्या. आणि एक टिपका पडल्यानंतर तो राजहंस जरा कुरूप दिसायला लागतो, घाणेरडा दिसतो. आणि ती बेडकं किंवा तळ्यातले सगळे लोक, सगळे प्राणी त्या राजहंसाला हिनवू लागतात, अरे तू घाणेरडा आहेस, तू घाणेरडा आहेस, तू घाणेरडा आहेस. आणि तिथं चंद्रकांत सरांनी इतकं जबरदस्त वाक्य लिहिलेलं आहे. ते वाक्य मी तुम्हाला जसंच्या तसं सांगतो, कारण या कथासंग्रहाचा माझ्या माहितीप्रमाणे पहिला वाचक असेल कदाचित त्यांच्या घरातली त्यांची पत्नी असेल, पण मी सुद्धा एक पहिला वाचक आहे. बऱ्याच कथांच्या वरती मी त्यांच्याशी चर्चा केली आहे, बोललेलं आहे. ते लिहितात, मित्रांनो, हा समाज सज्जनावरच्या एका दुर्गुणाचा उत्सव करणारा समाज आहे. काय वाक्य बघा, सज्जन हा समाजाला माहीत असतं की तो सज्जन आहे, त्याला वाईट वागण्याचा अधिकार नाही आहे.
पण एक जरी त्याच्याकडं गुन्हा घडला, चूक घडली, त्याच्या काहीतरी वाईट घडलं, तर हा समाज तुमच्या त्या क्षुल्लक वाईटपणाचा उत्सव करणारा समाज आहे. म्हणजे त्याचा डांगोरा पेटणारा समाज आहे. संपली कथा. म्हणजे राजहंसाच्या या प्रतीकावरनं त्यांनी समाजाला अभिप्रेत असणारा तिथं काय केलेलं आहे, संदेश केलेला आहे. जाधव सर, तुम्ही आज लेखक म्हणून समाजासमोर आलेला आहात. हे तुमचं पुस्तक जेव्हा एखाद्या व्यक्तीचं एखादं पुस्तक जेव्हा साहित्य विश्वामध्ये दाखल होतं तेव्हा त्या व्यक्तीला लेखक म्हणून काय होते, मान्यता. तुम्ही लेखक आहात, जबाबदारी वाढते तुमची. तुम्हाला आता राजहंस सातत्यानं तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. कारण एकही चूक तुम्हाला, मला, मोहिते सरांना आता इथून पुढं अहो सहज म्हणतात, लिहिताय काय, काय करताय, आणि असं म्हणजे तुमच्याविषयी लोक परत काय होणार, बोलत राहणार, म्हणजे तुमचा उत्सव करणार. मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या सर्व कुटुंबियांच्या साक्षीने सांगतो की तुमचा सेवानिवृत्तीनंतर बँक बॅलन्स वाढेल, पैसा अडका वाढेल, पण तुमच्या नावावरचं हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकानं तुम्हाला जी मान्यता मिळालेली असेल ती तुमच्या आजपर्यंतच्या बँक बॅलन्सपेक्षा अव्वल दर्जाची असेल, श्रेष्ठ दर्जाची असेल. कारण कोणत्याही लेखकाचं एखादं पुस्तक जेव्हा येतं तेव्हा तो लेखक समाजाच्या दृष्टीनं मान्यता प्राप्त ठरतो. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की या पुस्तकामध्ये वैचारिक संघर्ष आहे, चांगुलपणा आणि कुरूपता, खरे आणि खोटे, की जो माणसाच्या अस्तित्वापासून चालत आलेला आहे आणि महाभारतापासून, रामायणापासून, आणि प्रत्येक ठिकाणी काय झालेलं आहे, सत्याचा, चांगुलपणाचा, खऱ्याचा, देखणेपणाचा काय झालेला आहे, विजय झालेला आहे. तर हे पुस्तक त्या अंगाने जाणार आहे. या पुस्तकाची भाषा जी आहे ती सहज, सुलभ, लोकांना भावणारी भाषा आहे, आनंद देणारी आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना अंतर्मुख करणारी आहे. कथा पहिल्यांदा वाचल्यानंतर पटकन ती हृदयापर्यंत जाणार नाही, पण तुम्ही चिंतन वाचलं तर नक्की आपण सगळेजण अंतर्मुख होऊ. त्यांच्या मनाचा एक मोठेपणा सांगतो आणखी. हे जे मुखपृष्ठ आहे ना, हे जाधव सर, चंद्रकांतजी आमचे स्नेही, हे स्वतः कलावंत आहेत, चित्रकला शिक्षक आहेत. त्यांनी पहिल्यांदा या पुस्तकाचं मुखपृष्ठ तयार केलं आणि त्यांना असं वाटलं, अरे गिरीश सोनार म्हणून जे मुखपृष्ठ करतात ते कदाचित माझ्यापेक्षा सुद्धा सुंदर मुखपृष्ठ करू शकतील, म्हणून त्यांनी स्वतः काढलेलं मुखपृष्ठ बाजूला ठेवलं आणि सोनारांचं मुखपृष्ठ स्वीकारलं. याला म्हणतात लेखकाचा मोठेपणा. कारण लेखक हा प्रत्येक कृतीमधनं समाजासमोर आपलं वेगळेपण काय करत असतो, सिद्ध करत असतो. हा त्यांच्या मनाचा एक मोठेपणा आहे. आणि मुखपृष्ठ किती बोलका आहे पहा. निळ्या आभाळाच्या पार्श्वभूमीवरती एक तपस्वी तपश्चर्या करतो आहे, काहीतरी सामाजिक चिंतन करतो आहे. अशा प्रकारचं चिंतन समाजाकडं घडावं ही अपेक्षा व्यक्त करणारं अत्यंत बोलकं असं हे काय मुखपृष्ठ आहे. आणि समारोपाकडे येतो मी. हे पुस्तक प्रत्येक वाचकाला जगण्याचा नवा मार्ग दाखवतं. मी राजहंसाचं उदाहरण दिलं, मी काळजी नावाची सरबताची कथा सांगितली. म्हणजे मला कसं राहायचं आहे समाजानं, जोपर्यंत स्वपरिचय होत नाही, मी कोण आहे, माझी क्षमता काय आहे, हे ज्याला समजतं तो समाजामध्ये उत्तम रीतीने जगू शकतो. सरबत साखर गोडच होणार याच्याविषयी दुमत असण्याचं कारण नाही, कारण हे शाश्वत सत्य आहे. म्हणून माझा माझ्या कृतीवरती विश्वास पाहिजे, अशाच पद्धतीनं मी समाजामध्ये वावरणार. याला म्हणतात जगण्याची दिशा. जगण्याचा एक चांगला मार्ग दाखवणार आहे, सुंदर मूल्य रुजवणार आहे, शाश्वत मूल्यांची पेरणी करणार आहे, समाजामध्ये सकारात्मक दृष्टिकोन वाढीस लागावा या दृष्टीने करणार आहे. आणि जसं तुम्ही म्हणाला श्यामच्याईचं, तसं या पुस्तकाच्या बाबतीत पण मी म्हणेन, शिक्षक, विद्यार्थी, पालक या सर्वांना वाचनीय असं हे पुस्तक आहे. आपण बरेच जण शिक्षक आहोत. परिपाठाच्या वेळेला एखाद्या कथा आणि त्याचं चिंतन जर वाचलं आणि मुलांना सांगितलं की तुम्ही तुमच्या सरांच्याकडून या कथेच्या चिंतनाच्या बाबतीत अधिक समजावून घ्या, त्याच्यावरती चर्चा करा, तर एक सुंदर परिपाठसुद्धा शाळेमध्ये घडू शकतो. आणखी मराठी विश्वामध्ये मोहिते सर म्हणाले त्याप्रमाणे एक अतिशय सुंदर, अर्थपूर्ण, नवा प्रयोग झालेलं पुस्तक या ठिकाणी दाखल होत आहे. त्याचा मी मनस्वी आनंद करतो. ज्या पर्यावरणातनं तुम्ही सर आलेला आहात, त्या पर्यावरणाच्या परिसराचा अभ्यास करून हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. ज्या पर्यावरणाचे ते ग्रामीण भागातून आले, शाळगावसारख्या एका छोट्या गावातनं ते आलेले आहेत, त्या त्या परिसराचा परिघाचा अभ्यास करून अतिशय सुंदर हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. हा एक सुंदर प्रयोग त्यांनी केलेला आहे. असाच प्रयोग इथून पुढेही करत राहा, खूप लिहित राहा. तुमच्याकडे लिखाणाची क्षमता आहे, तुम्ही कलावंत आहात. आणि आम्ही नेहमी म्हणतो, कोणताही साहित्यिक, कोणताही कलावंत याच्यामध्ये परमेश्वराचा अंश दडलेला असतो. कुणी उठला, लेखणी घेतली, लिहायला लागला, असं कधीही होत नसतं. तुमच्यामध्ये संवेदनशीलता आहे, तुमच्यामध्ये मातृहृदय वृत्ती आहे, तुमचे डोळे पाण्याने डबडबून जातात तेव्हा तुमची लेखणी सकस असणार, कसदार असणार, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अशाच काही कथा त्याने अजून लिहिलेल्या आहेत. ते म्हणतात अजून माझ्याकडे भरपूर लिहिलेले आहेत, पण हे जे पहिलं पुस्तक येत आहे याचं एक अप्रूप वेगळं असतं, याचं एक कौतुक वेगळं असतं. परत एकदा मी सरांच्या सर्व कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सांगतो, घरात असा एखादा कलावंत सांभाळणं हे वेडेच हो. वेगळ्या अर्थाने ही माणसं काय असतात, वेडी असतात. आणि लिहायचं त्यांच्या त्यांच्या मोहिते सरांना चांगला अनुभव असेल, बोलत राहायचं, लिहित राहायचं. मग घरात बऱ्याच वेळेला म्हणतात जेवताना कुठं लक्ष असते तुमचं, इकडं बघत नाही, काय करत नाही, फोनवर बोलतात, कोणीतरी प्रतिक्रिया विचारलेली असते, काहीतरी, एक सगळं विश्व असतं भावविश्वामध्ये. ते भावविश्व आपण सांभाळून घ्यावं आणि हा लेखक एक चांगला महाराष्ट्राला लौकिक प्राप्त करून देईल अशा प्रकारच्या मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुस्तकाची जी अर्पण पत्रिका आहे ती फार महत्त्वाची आहे सर. अर्पण पत्रिका ज्या माझ्या आईने आणि ज्या माझ्या बापूंनी, बरोबर आहे सर, माझ्यामध्ये त्यांच्यातला चांगुलपणा माझ्या अंतःकरणात रुजवला, सर्वार्थाने रुजवला त्या माझ्या आई आणि बापूंना. आणि जगामध्ये चांगुलपणा मनापासून जपणाऱ्या सर्व चांगल्या माणसांना माझं हे पुस्तक समर्पण, माझं हे पुस्तक अर्पण. म्हणजे किती सुंदर भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. याला चांगलंच काळीज असावं लागतं, चांगलंच मन असावं लागतं, मांगल्याचा ध्यास असावा लागतो. म्हणून बुडते हे जन देखवेना डोळा. अरे मला हे लिहायचं आहे, माणसं काय करतायत, घाणेरडा राग कथा काय सांगते, एकासाठी त्या माणसाला तुम्ही आयुष्यातनं उठवू नका, त्याला समजून घ्या.
किती उदात्त विचार, किती उदात्त भावना आहेत. आणि लेखक जेव्हा लिहितो ना तेव्हा त्याला हलकं हलकं वाटतं. मनात आलेले विचार तसेच जर दाबून ठेवले तर कदाचित तो अल्पायुषी ठरण्याची शक्यता असते. मी अतिशय जबाबदारीनं विठ्ठल वाघ नेहमी म्हणतात, एक कविता सादर केल्यानंतर मी जगलो तर पुढची कविता सादर करेन. काय विचार आहे बघा. याचा अर्थ असा आहे की ती कविता सादर करताना विठ्ठल वाघ देहभान हरपून जातात, त्यांना काही सुचत नाही, स्वतः ते स्वतःचे राहत नाहीत. एवढ्या तन्मयतेने लेखक लिहित असतो, अगदी साधे सोपे शब्द वापरत असतो. गदी माडगुळकर नेहमी म्हणायचे, माझ्या पुढे शब्दांचा थवा उभा राहतो आणि सगळे शब्द माझ्याकडे येतात आणि मला म्हणतात, मला कागदावर उतरवा, मला पकडा, मला लिहा. मग मी जेव्हा कोणता शब्द पकडतो, जो शब्द मला माझ्या माणसांचा वाटतो, जो शब्द मला माझ्या मातीचा वाटतो, जो शब्द लोकांना लगेच समजेल असं वाटतं, तोच शब्द मी पकडतो आणि माझ्या कथेमध्ये, माझ्या कवितेमध्ये मी काय करतो, लिहित असतो. गदिमांची कविता आहे ना, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. सगळी बदकं असतात आणि त्यात एकच राजहंस असतो आणि त्या सगळी बदकं त्याला चिडवत असतात, त्याला टोचा मारतात, तू राजहंस आहेस रे, तू वेडा आहेस रे, तू गहाण आहेस ना. आणि पुन्हा जेव्हा त्या पिल्लाला कळतं, अरे ही वेगळे आहेत आणि मी राजहंस आहे, मी इतरांच्या पक्ष काय आहे, वेगळा आहे, मला राजहंसासारखं जगलं पाहिजे. आणि मग त्याला कळतं आणि मग तो दुसऱ्या तळ्यामध्ये जातो आणि राजहंस म्हणून समाजामध्ये त्याचा मान होतो. लेखकाचं असंच असतं, जेव्हा तो पुस्तक रूपाने समाजासमोर येतो तेव्हा त्याचं वेगळेपण दिसतं. आपल्या इथं शाळगावचे सगळे लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. आपल्या गावामध्ये एक विलक्षण प्रतिभावंत साहित्यिक राहतो आहे, हे त्या गावाचं सुद्धा भूषण असतं. गावाचं सुद्धा ते काय असतं, वेगळेपण असतं. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं झालेलं आहे, लोंढ्याला फार महत्त्व आहे आपल्याकडे. लोंढा असेल तिकडं पळायचं. साहित्यिकाचं तसं नसतं, तो स्वतःचं वेगळेपण जपतो. चंद्रकांतजी, आपण या पुस्तकाच्या माध्यमामधनं स्वतःचं वेगळेपण जपलेलं आहे. असंच वेगळेपण फुलवत राहा. शब्दवेत्ती मंडळी कराडमध्ये तुम्ही आता आहात, शब्दवेत्ती मंडळीसारखी आहे, त्यांच्याशी चर्चा करत राहा. फार ही बुद्धिमान माणसं आहेत सगळी. पाच सात नावं जी आम्ही ऐकतो, गेल्या वेळेला सर आपण होतो एका कार्यक्रमामध्ये, काकडे सर काय, कुंभार सर काय, त्यांचे विचार मी ऐकलेले आहेत. फार सुंदर हा इथला ग्रुप आहे, त्यांच्यामध्ये चर्चा करा, हे करा. आणखी या पुस्तकामधला नवीन भाग जसं जसं आपण वाचत जातो तसा तसा वेगळेपणाने समजत जातो, तो समजावा. आणि तुम्हाला इथून पुढं सुद्धा तुमच्या हातनं खूप सुंदर लेखन व्हावं.
त्यांची कन्या डॉक्टर मानसी जाधव यांनी पण या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या सूत्रसंचालन करतायत सौभाग्यवती सुनीताताई, शब्दलालित्य आणि चिंतनशील वृत्ती त्यांच्या सूत्रसंचालनामध्ये जाणवते. म्हणजे निव्वळ शब्दांचे फुलोरे त्या उडवत नाहीत, तर त्याच्यामधनं काहीतरी विचार पेरण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुस्तक प्रकाशनाचा समारंभ सोसणं हे फार अवघड असतं, बरोबर आहे का नाही? म्हणजे सगळं ते वेगळंच असतं, म्हणजे आपल्या दैनंदिनीच्या बाहेरच असतं. तरी पण तुम्ही चंद्रकांतजींच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलात, त्यांना आशीर्वाद दिलेत, या पुस्तकाचा एक उत्सव साजरा केला. तुम्हाला पण मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो, कुटुंबियांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो, हा आमचा लेखक मित्र सगळ्यांनी सांभाळूया, त्याला आणखी लिहायला प्रोत्साहन देऊया. नमस्कार, धन्यवाद.